नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील बोलतायत आणि त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी लक्ष्मण हाकेंचा जो मोर्चा निघाला आहे त्यावरती भाष्य केलं आहे. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
त्यांनी काल पुन्हा रॅली काढायला लावली आंतरवाली. का की त्या रॅलीला कोणीतरी दगड हाणावं, कोणीतरी बोलावं, शी द्यावा. आमचे लोक खुशाल घरात भाकरी खात बसले, हिंडा का वर तेच कदारले, ह्या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, कुंकड हिंड इकडे जाय तिकडे जाय, त्यांना काय अंदाजच दिसेना. गेले. झालं का? अरे बाबा छगन भुजबळ तू माया नको नादी लागू, सगळं सरकार कदरलंय मला, तर तू कोणत्या झाडाचे पाला आहे रे? म्हणजे आंतरवालीत सुद्धा मला बदनाम करायचं होतं की आंतरवालीत मध्ये जरांगेने दंगल घडवली. म्हणजे तिकडं काढ ना, येवल्याला काढ, तिकडं नाशिकला काढ, तिकडं समुद्रात हिंड नाही जायकवाडीच्या धरणातून काढ, मधून कुठेतरी काढ ना, तुला दुसरीकडे नाही का जागा काढायला? ते गावच का, ते गावच का? तर मी मराठ्यांसाठी प्रामाणिकपणानं काम करतोय, मी त्यांना मॅनेज होत नाही, इकत नाही, म्हणून ह्यो डाव हे मला बदनाम करायचा. मी त्याच्यात बी यांना यशस्वी होऊ दिलं नाही, कधी होऊ पण देणार नाही. आता पाचवा डाव टाकला, ती बी रात्रीत टाकला. बीडचे घराघरातले मराठे एकत्र आले. कितीही अन्याय झाला, कितीही खोट्या केसेस बीडच्या मराठ्यावर केल्या तरी मराठा एक इंच सुद्धा माग हटत नाही बीड जिल्ह्यातला. बीड जिल्ह्यातले मराठे अकरा तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्यासह घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहेत. म्हाताऱ्या माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाहीये. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एस पी ला सांगून तिथली परवानगी रद्द केली.
तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार. हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाहीत. आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय. फडणवीस साहेबांना माझा सहावा सवाल आहे पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कव्हा एक होईल. पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय. अरे उलट तुम्ही असं म्हणायला पाहिजे तर माझी जात एकत्र आली आणि तुमची मराठ्यांची आली, आपण दोघ जण आता एकत्र राहू. कधी किंग तुम्हीच राहायला असतात, उताण्या पाताने पडत नसतात. मराठ्याच्या नादी लागल्यावर मराठ्याला बळच जातीवादी म्हणल्यावर मराठ्या मतदान करायला लय सुईचे नाहीत. कसा कार्यक्रम लावला, मी तर फक्त पाडाच म्हणलोय. आपण कधीच नाव घेतलं नाही बाबा कोणाचं पाडा म्हणून. नाव सांगितलं बाबा मी कोणाला पाडा म्हणून, मी नुसतं म्हणलो. पण आपल्याकडून एक चूक झाली ती सुद्धा लातूर मधून सांगतो. मी लातूर लातूर मधून बऱ्याच गोष्टी सांगायला ठरवल्या, कारण लातूरला पब्लिकच तेवढी आली. आपल्या काही चुका या निवडणुकीत झाल्या त्या पुन्हा होऊन देऊ नका. सगळ्या मायबापांना सांगतो, पुन्हा होऊन देऊ नका. आपल्या मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण एवढ्या वेळेस ताकदीनं पाडा, आपल्या मताला भेले पाहिजे. तुम्ही एक काम केलं, तुमच्या लेकराच्या हितासाठी तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं, तुम्ही एका बाजूने मतदान केलं, तुम्ही पक्ष बघितला नाही, नेता बघितला नाही, तुमचे लेकर डोळ्यासमोर ठेवले आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं. इथं तुम्हाला शंभर टक्के सन्मानच द्यावा लागेल. पण काही मराठ्यांनी याच्यात चूक केली. चूक अशी केली, मी सांगितलं ज्याला पाडा त्याला पाडा, तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा, फक्त आपल्या लेकराच्या बाजूने उभा राहायला पाहिजे अशाला आणा. काही मराठ्याने काय केलं, काही मराठ्याला कळालं कोणाला मतदान करायचं, पण काही मराठे म्हणले जरांगे पाटील म्हणलेच नाही आपल्याला याला करण त्याला कर. मग ज्याला करायचं नाही त्यालाच काही मराठे करून बसले. म्हणजे आपलं दहा एक हजार मतदान तिकडे गेलं. समजून घ्या, जिकडे जायचं नव्हतं तिकडं दहा हजार गेलं. आता वीस हजार राहिलेलं कुठं गेलं ते सांगत तुम्हाला. मी सगळं डोकं लावलंय. छगन भुजबळ वाटतं मी येडाच आहे. तू पडल्यावर तुला कळत मी येडा नव्हतो. आणि छगन भुजबळ एवढ्यातले लोक म्हणते जरांगे पाटील जरी म्हणले छगन भुजबळला निवडून आणा तरी एवढ्यात लोक म्हणते याला पाडणारच आहेत आम्ही. त्यामुळे तुला काय सुट्टी नाही गड्या. वीस हजार मतदान आपलं असं व्हायला गेलं की काही मराठे असं म्हणले आम्हाला ह्यो पसंत नाही तेव नाही, कुणालाच नाही करायचं, बसले घरी. मग लीड तोडायला जड जाताना मायबाप. पण काही मराठ्यांनी याच्यात चूक केली, गोष्टी सांगा ठरल्या. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय, जातीवादी नाही. सांगण्यावरून किती तरी मराठा एक इंच सुद्धा माग हटत नाही बीड जिल्ह्यातला. बीड जिल्ह्यातले मराठे अकरा तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्याचं घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहेत. म्हाताऱ्या माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाहीये. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एस पी ला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार. हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाहीत. आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय. फडणवीस साहेबांना माझा सहावा सवाल आहे पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कवा एक होईल.
पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं की भयानक. आणि आम्ही एक गठ्ठा मतदान केलं तर आम्ही जातीवादी, आणि तुम्ही एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी नाही. वारे न्याय.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना शाब्दिक टोला लगावलेला आहे. त्याचबरोबर भुजबळांचा देखील त्यांनी समाचार घेतलेला आहे. मंडळी, काल मला एक बातमी कळाली आणि ती अशी होती की ओबीसी आंदोलन बचाव म्हणून उपोषण करते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची मिरवणूक आंतरवाली सराटीमध्ये काढण्यात आली. ते आंतरवाली सराटीला गेले, त्यांनी आंतरवाली सराटीचा दौरा केला. महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र पडलेला असताना यांना फक्त आंतरवाली सराटीच गाव दिसतं का असं म्हणत त्यांनी हा विरोध केलेला आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीच्या वागण्याने जातीय सलोखा हा टिकणार नाही, जाती जातींमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता ही यावेळेस मनोज जरांगेंनी बोलून दाखवली आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी जी भेट दिली आणि येथील ओबीसी नागरिकांनी त्यांचा जो सत्कार केला, त्यांची मिरवणूक जी काढली, त्यावरती हा मोठा आक्षेप आज लातूरच्या सभेमधनं नोंदवलेला आहे. लातूर येथून मनोज जरांगे हे लक्ष्मण हाके यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी काढलेल्या या रॅलीच्या संदर्भात, या भेटीच्या संदर्भात हे मोठं वक्तव्य आज थोड्या वेळापूर्वी केलेलं आहे. मनोज जरांगे हे वक्तव्य करत असताना हा सगळा भुजबळचा डाव आहे आणि भुजबळच हे सगळं करतो आहे अशा आशयाचे वक्तव्य केले. भुजबळांचा एकेरी उल्लेख त्यांनी यावेळेस केला आहे. त्याचबरोबर खालच्या शब्दात देखील त्यांनी टीका केली आहे. तर मंडळी, मराठा आरक्षण, त्याचबरोबर सगळे सोयरे या जी आरची अंमलबजावणी आणि सरसकट मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे यासह अन्य काही मागण्यांसाठी मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं होतं. हे उपोषण चार दिवस चाललं आणि नंतर महाराष्ट्र शासन तसेच महाराष्ट्र सरकार यांचं एक शिष्टमंडळ हे मनोज जरांगे यांच्या भेटीला आलं. या शिष्टमंडळाची शिष्टाई कामाला आली आणि मनोज जरांगे यांचं उपोषण हे सोडवण्यात आलं. आता मनोज जरांगे यांचं उपोषण सोडवण्यात आल्याच्या नंतर लगेचच अंतरवाली सराटी या ठिकाणाहून अगदी काही अंतरावर असलेल्या वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जाहीररित्या आपण याच ठिकाणी हे उपोषण करणार असं वक्तव्य केलं आणि त्यांनी देखील या वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांचं वडीगोद्री या ठिकाणी देखील उपोषण पार पडलं. हे उपोषण सोडवायला छगन भुजबळ तसेच ओबीसीचे काही नेते आणि सरकारमधील काही मंत्री हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सोडवलं. आता लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडवण्यात आलंय, त्याचबरोबर मनोज जरांगे यांचं देखील उपोषण सोडवण्यात आलंय. पण मनोज जरांगे यांनी एका अटीवर उपोषण सोडलं. ती अट होती की एका महिन्याच्या आत सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षणाचा मुद्दा हा निकाली काढण्यात यावा. सरकारने एक महिन्याचा वेळ हा मनोज जरांगे यांच्याकडनं मागवून घेतला आणि त्या एक महिन्याचा वेळ हा येणाऱ्या तेरा जुलै रोजी संपतो आहे. तर हा वेळ संपण्याच्या आधी मनोज जरांगे यांनी आपण मराठवाड्याचा दौरा करणार असल्याचं जाहीर केलं. दौऱ्याची रूपरेषा ठरली. नऊ तारखेपासून तेरा तारखेपर्यंतचा माफ करा तेरा तारखेपर्यंतचा हा दौरा तयार करण्यात आला. या दौऱ्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रॅलीज आणि नंतर सभा अशा पद्धतीचं आयोजन आहे. आता हिंगोली, परभणी आणि नांदेड या तीन जिल्ह्यांमध्ये, या तीन शहरांमध्ये रॅलीज ह्या पूर्ण झाल्यात आणि त्या ठिकाणच्या सभा देखील पार पडल्यात. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेडहून सकाळी लातूरच्या दिशेने मनोज जरांगे यांचा हा ताफा निघालेला होता. दिवसभर पूर्ण ताफा हा प्रवास करून लातूर या ठिकाणी पोहोचला आणि लातूरमध्ये भव्य विराट अशी रॅली देखील पार पडली आणि ती रॅली पार पडल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे भाषण करतात, ते live आहेत. तर आज लातूरमध्ये मनोज जरांगे हे या रॅलीच्या संदर्भाने लाखो मराठा बांधवांना संबोधित करत आहेत, त्यांच्या समोर भाषण करत आहेत. आता हे भाषण करत असताना मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटीमध्ये काल काय घडलं याचा पुनरुच्चार केला.
आणि अंतरवालीमध्ये पुन्हा एकदा ओबीसींचे नेते दौरे करत आहेत. अख्खा महाराष्ट्र पडलेला असताना यांना अंतरवालीच का दिसते आहे असा सवालही त्यांनी केला. आता हे जर का अंतरवालीमध्ये येऊनच अशा पद्धतीच्या घोषणा देणार असतील, रॅलीज करणार असतील, अख्खा महाराष्ट्र सोडून फक्त अंतरवालीलाच जाणार असतील तर यांचा डाव हा जातीय घातपात घडवून आणण्याचा आहे, जातीय दंगली घडवून आणण्याचा आहे असा गंभीर आरोप देखील केला. आणि हे सांगत असताना मनोज जरांगे यांनी आपण आमरण उपोषण करत असताना अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना अंतरवाली सराटी जे गाव आहे ते अंबड तालुक्यात आहे आणि याच अंबड तालुक्यातून ओबीसी बचाव यलगार मोर्चा तसेच रॅली आणि सभेचं आयोजन भुजबळांनी केलं आणि पहिल्याच सभेतून काठ्या, कोयते आणि तलवारीच्या भाषा केल्या. आणि हे करत असताना आपण शांततेचा संदेश देत आहोत असं मनोज जरांगे म्हणाले. तर भुजबळ म्हणतात की जातीय तेढ मी निर्माण करतोय असं म्हणत त्यांनी भुजबळांवरच या ठिकाणी प्रतिवार केला. भुजबळांनी आपलं उपोषण सुरू असताना सर्वात प्रथम अंबड या ठिकाणी सभा घेतली आणि या सभेच्या माध्यमातून त्यांनीच जातीय दंगली घडवण्याचं कटकारस्थान केलंय असा आरोप यावेळेस मनोज जरांगेंनी या ठिकाणी केला. आणि हा आरोप करत असताना मनोज जरांगे यांनी अंबडच्या या सभेचा देखील उल्लेख केला आणि या ठिकाणी भुजबळ आणि ओबीसीच्या काही नेत्यांनी आपल्या हातात कोयते आहेत, काठ्या आहेत, तलवारी आहेत अशा आशयाचे वक्तव्य या ठिकाणाहून ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी केले आणि जातीय तणाव निर्माण करण्याचं काम यांनी केलं असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी आज केलेला. तर मंडळी, या लातूरच्या सभेमधनं मनोज जरांगे यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची जी रॅली निघाली या रॅलीच्या संदर्भाने ही वक्तव्य केली आहे. आणि याच वेळेस मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जहरी टीका केलेली आहे. आणि या टीकेच्या माध्यमातून आता सरकारला शेवटची संधी आहे, तेरा तारखेच्या आत सगळे सोयरे आणि सरसकट मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा मराठा समाज विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवेल आणि एकही जागा तुम्हाला येऊ देणार नाही असं जाहीर आवाहन गेली कित्येक दिवस मनोज जरांगे हे करत आहेत.
तर मंडळी, आता लोकसभेचा जो निकाल मराठवाड्यामध्ये लागलेला आहे तो निकाल पाहता केवळ एका जागेवरती महायुतीला यश आलेलं आहे, बाकी संपूर्ण जागा या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत. त्यामुळे भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विधानसभेच्या आपल्या जागा वाचवण्यासाठी मोठा धसका घेतलेला आहे आणि आता मनोज जरांगे यांचा यांच्या मागणीचा कशा पद्धतीनं विचार केला जातो आणि यांच्या मागणीवर काय तोडगा सरकार काढतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ओबीसी आमचा डी एन ए आहे असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मोठा पेच निर्माण झालेला आहे आणि हा पेच दूर करण्यासाठी आता कशा पद्धतीचे पावलं उचलली जातात हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.